मेरीमाता हायस्कूल व ज्युनियर कॉलेज म्हसवड येथील इयत्ता दहावीमध्ये शिक्षण घेणारी कुमारी आसावरी सतीश मेळावणे हिनं राज्यस्तरीय रायफल शूटिंग स्पर्धेत अत्युच्च यश संपादन करत संपूर्ण म्हसवड शहराचं नाव उज्ज्वल केलं. महाराष्ट्र रायफल असोसिएशन यांच्या वतीनं मुंबई वरळी येथे नुकतीच पार पडलेली अठ्ठावीसावी कॅप्टन एस जे इझेकल राज्यस्तरीय रायफल शूटिंग स्पर्धा ही अत्यंत प्रतिष्ठेची मानली जाते. या स्पर्धेमध्ये दहा metre air rifle peep sight प्रकारात कुमारी आसावरीनं सब युथ, युथ आणि ज्युनियर या तिन्ही वयोगटांमध्ये सहभाग नोंदवत एकंदर चारशे पैकी तीनशे एक्क्याण्णव गुण मिळवत दोन सुवर्ण पदके, चव्वेचाळीस व एक रौप्य पदक पटकावले. आसावरी मागील तीन वर्षापासून शालेय शिक्षणासोबतच या क्षेत्रात प्रचंड मेहनत घेते. दररोज नियमित सराव व योग्य आहार विहार यामुळं तिची शारीरिक आणि मानसिक ताकद वाढत गेली. एका वेगळ्या स्वप्नाचा पाठपुरावा करत ती आज राज्य पातळीवर पोहोचली. या यशामागं तिच्या प्रशिक्षक माननीय श्री आकाश गुजरे सर यांचं मार्गदर्शन आणि आई वडील, आजी आजोबा, काका काकी यांचे प्रेमळ पाठबळ महत्वाचं ठरलंय. या अपूर्व यशाबद्दल म्हसवड पोलीस स्टेशनचे एपीआय माननीय अक्षय सोनवणे, मेरीमाता शाळेचे प्राचार्य फादर तसेच शिक्षक सादिक शेख यांनी कुमारी आसावरीचे तसेच प्रशिक्षक आकाश गजरे यांचं विशेष अभिनंदन केलं. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. शिस्तबद्ध जीवनशैली, चिकाटी, कुटुंबाचं सहकार्य व प्रशिक्षकांचं मार्गदर्शन या सगळ्यांचा योग्य समतोल आसावरीने राखला असून तिच्या या यशामुळे म्हसवड शहरातील विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी ते प्रेरणास्थान ठरते.